Parag Alavani,
मंत्री महोदयांनी आताही म्हटलंय, लेखी उत्तरात सुद्धा दिलंय की या संदर्भामध्ये कुठलंही धोरण नाही. मुळात अध्यक्ष महोदय, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ह्या इमारती पाडल्या हे खरं आहे, परंतु परंतु अध्यक्ष महोदय, सर्वोच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने स्वतः ह्याच आदेशामध्ये असे निर्देश दिले की यांचं पुनर्वसन करता येऊ शकतं का याची पडताळणी प्राधिकरणांनी करावी.
प्लीज सहकार्य करा.
त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने हे सुद्धा म्हटलंय की यांचं पुनर्वसन करावं. अध्यक्ष महोदय, यामध्ये काय ही सगळी मिलीभगत आहे. मालकाला माहीत नव्हतं का की इथे इमारत बनते आहे? इमारत बनवू द्यायची, इमारत स्वतः बांधण्यामध्ये संगनमतामध्ये भाग घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा सुप्रीम कोर्टापर्यंत जायचं आणि इमारत पाडण्यासाठीचे आदेश आणायचे. हा खेळ अध्यक्ष महोदय आहे. मला या निमित्ताने ही सूचना करायची आहे. हा आरक्षित भूखंड आहे, हा आरक्षित भूखंड आहे, परंतु अद्यापही संपादन झालेला नाही. अध्यक्ष महोदय, आपण जाणता की संपादन जेव्हा होतं तेव्हा त्याच्यावर जर का काही स्ट्रक्चर्स असतील तर त्यांच्या पुनर्वसनाचा जो कॉस्ट आहे तो कमी करून मालकाला दिला जातो आणि त्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीच्या जे लोक तिकडे होते त्यांची जबाबदारी ही मालकाची होती. मालकाने तिकडे इमारती होऊ दिल्या तेव्हा कुठलीही तक्रार केली नाही आणि त्यामुळं पहिला प्रश्न की या भूखंडांच्या संपादनाची कारवाई शासन करणार का, नंबर एक. आणि नंबर दोन, ते संपादन करत असताना मालकाकडून हा पुनर्वसनाचा खर्च वसूल होणार असल्यामुळे या बाधित लोकांनाच पुनर्वसनाची जबाबदारी सरकार घेणार का आणि त्यासाठी धोरण बनवणार का?
महोदय, मी सुरुवातीला जसं सांगितलं की यांचं जर पुनर्वसन करावं करायचं असेल तर याच्यासाठी एक धोरण बनवावं लागेल. सगळ्या एजन्सी ज्या आहेत, जी घरं देतात त्या सगळ्या एजन्सीना सोबत घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर एक विस्तृत धोरण बनवूनच योग्य ती कारवाई करणं याच्यावर योग्य ठरेल. म्हणून मी असं म्हटलं की धोरण करण्याच्या संदर्भामध्ये शासन त्याच्यामध्ये निर्णय करेल आणि धोरणानंतर नक्की त्याच्यामध्ये काय आहे हे बघूनच धोरण निश्चित करावं लागेल. कारण ही महानगरपालिका कधी झाली, हे आरक्षण कधी होतं, आरक्षणावर कोणी बांधलं, हे सगळं रेकॉर्ड सुप्रीम कोर्टाकडे आहे. आणि सुप्रीम कोर्टानं थेट हा निर्णय दिला नव्हता, जो उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला होता त्याच्या विरोधात काही मंडळी गेल्यानंतर उच्च न्यायालयाचा निर्णय हा सुप्रीम कोर्टानं कायम ठेवलेला होता. आणि त्याच्यामध्ये पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये सरकारनं असं म्हटलेलं आहे की पुनर्वसन करण्याच्या दृष्टीमध्ये योग्य तो निर्णय हे घेणार आहे, परंतु ते धोरणच नाही, त्याच्यामुळे धोरण निश्चित करावं लागेल आणि धोरणासाठी योग्य ती कारवाई करू.
धन्यवाद.